तुम्ही पाहत आहे निपाणी मतदारसंघाच्या विकास कामात अग्रेसर नगरसेवक शरद यांचं मत बोरगाव येथे विकास कामाचा उद्घाटन राजकीय सामाजिक शैक्षणिक धार्मिक क्षेत्रात नेहमीच अग्रेसर राहत शेतकरी सर्वसामान्य नागरिकांपर्यंत शासनाच्या विविध योजना पोहोचवण्यासाठी आमदार शशिकला चोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्हे हे नेहमीच अग्रेसर आहेत त्यांच्या या विकासात्मक धोरणामुळे निप्पाणी मतदारसंघ विकास कामात आदर्श बनला आहे विकासात बोरगाव शहराला नंबर वन बनवण्याचा त्यांचा मानस असल्याचे मत हाल सिद्धना सहकारी साखर कारखान्याचे संचालक विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांनी व्यक्त केले आज बोरगाव येथे आमदार साऊ शशिकला चोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्हे यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या विविध विकास कामांचं उद्घाटन तळवारकुडी येथील कन्नड शाळा शौचालय निर्मितीस लाख वडगिरी येथील कन्नड शाळा शौचालय निर्मितीस चार लाख तसेच गांधी चौक येथील रेणुका मंदिर समुदाय भवनास पाच लाख निधी मंजूर झाला आहे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणखी निधी मंजूर करण्यात येणार असून शहराच्या विविध वॉर्डमध्ये विकास कामाचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे आमदार सौ शशिकला चोल्ले यांनी या विकास कामांना मंजुरी दिली असून लवकरच या कामाचंही उद्घाटन होणार असल्याचं शेवटी शरद जंगटे यांनी सांगितलं आमच्या बोरगावकर खास करून विशेष लक्ष देऊन निधी आम्हाला खास करून मंजूर करून दिलेला आहे आता सकाळीच वडगिरी येथे चार लाखाचा म निधी मंजूर करून दिलेला आहे शौचालयासाठी तसेच तळवार कुडीसह तर तळवार कुडीसुद्धा तिथेही शौचालयासाठी एक चार लाखाचं म निधी मंजूर करून दिलेला आहे आणि आमच्या आता बोरगावमध्ये बोरगाव पट्टणपंचायती हात गावामध्ये पूर् पूर्वात काळातील रेणुका मंदिरसाठी पाच लाखाचा निधी मंजूर करून दिलेला आहे या सर्व कामासाठी आमचे आदरणीय युवा मित्र आणि अजितनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक विद्यमान संचालक यांनी अथक प्रयत्न घेतले तसेच भा बोरगावचे भाजप सुद्धा या निधी आणण्यासाठी अथक प्रयत्न करून हा निधी आणला मी अण्णावाहिणींशी एवढेच विनंती करतो की असंच त्यांचा आशीर्वाद असंच त्यांची माया बोरगाववर राहावी आणि इथून पुढच्या काळातसुद्धा भरभराटे निधी द्यावा व विकास बोरगावचा विकास करण्यासाठी आम्हाला मदत करावी व भा भारतीय जनता पार्टीचा झेंडा या बोरगावात राव लावायसाठी मदत करावी हे यावेळी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बी के महाजन राजशेखर हिरेमठ जितू पाटील अजित तेरताळे उत्तम कदम फिरोज अपराज महादेव कट्टी सुनील भोरे अशोक एवळे जिन्नू भोरे शिवाजी भोरे अजित कांबळे अजित सावाडे लक्ष्मी दावणे रावसाहेब वसवाडे अनिल निर्वाणे जयपाल कोत्तलगे अण्णाप्पा पंकापुरे लक्ष्मण बसवाडे राजू पंकापुरे आरती पंकापुरे अभय करोले संजू चौगले जयपाल रोट्ट बाबू हवले विजय हवले महादेव मडिवाळ भारत कांबळे पबन रेताळे अमित माळे संजू महाजन राजू लटलटे रावसाहेब चोकावे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केलं एन साठी पोरका होणा अजित कांबळे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील